पारधी म्हणला, नाशिवलेली बाई आहेस तू, तुला जाती मोर जावं लागेल, जात पंचायतीचा निवाडा करावा लागेल, दंडाचं पै कमी भरावं लागते. म्हणून मग मी
त्या भडव्यानं तुला उराशी कवटाळलं तेव्हा मी मला असं वाटलं नाही की तुझी आबरू टिकली म्हणून. पण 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 तू आज त्यांच्याच पैशाला इकली गेलीस तेव्हा मधून तू आज त्या पारध्याच्या बाईवानी रान झालीस, रान. जा जा, माझ्या डोळ्यासमोरून चालती हो, जा जाती मोर जा आणि आणि समध्यांचा न्याय निवाडा कर. होऊन दे काय व्हायचंय ते.
हं? मी तुला नांदिवणार नाही.
नाही नांदिवणार.
तू तर नाही ना देणारच र, कसा ना देशील? हा, अरे रान आहे ना म्या, हाय हाय म्या रान. काय म्हणायचंय तुला? अरे मला ना देऊ नाहीतर दे सोडून. माझं आणि माझ्या बाळाचं काय करायचं ते माझं म्या बघीन. जाती भरत नाही नाहीतर मस्तात जाऊन धंद्याला बसान. पण एक लक्षात ठेव जुरकी, आणि तुम्ही बी समजी, मी पैशाला ऐकली गेलेली बाई नाही. मी पैशाला हबकून काय बी केलेलं नाही. बलात्काराची कंप्लेंट मागे घे म्हणली तर त्या दोघांना सोडतो, पाच हजार रुपये देतो म्हणले. मी जर पैसे घेतलं नसतं तर विश्वास बसला असता का त्यासनी? बलात्काराची कंप्लेंट मागे घे असा डाव टाकला त्यांनी.
म्हणून मग म्या कंप्लेंट मागे घ्यायच्या कागदावर अंगठा बी उठवला आणि पैके घेतला. मी पैक्याला बापून काय बी केलेलं नाही. मी पैक्याला बापून काय बी केलेलं नाही. मी पैक्याला ऐकली गेलेली बाय नाही.
ए,
ए, हा? तुम्हाला सोडलं फटका कोण? तुम्ही त्याला कोण?
अरे,
आता राहिलाय. चौकशी पोलिसांचे कागद तयार केले तर तुमचा बापटा कुठे आहे? चला. हा?
अरे म्या काय केलं आता? आणि आणि
त्यासनी का नेताय आता?
अरे जबाब नोंदी पुऱ्या केल्या येतील पाठवून. चल.
या पेढीतल्या वस्तूची नोंद करून ती पोरांकडे सही घ्यावी लागायची. चला.
चल, हरामखोर साला. चल.
अरे, काय? अहो, तुम्ही बी जावा की संग. ठेवू द्या त्यांना कोण.
होय.